शिवसेना, मनसे, शिवसेना, शिंदे शिवसेना, राष्ट्रवादी असा प्रवास करणारे बाळ्यामामा यांनी अखेर शरद पवार यांचा हात पकडला आणि थेट दिल्ली गाठली. ठाणे जिल्ह्यातील भिवंडी लोकसभेत मोठा उलटफेर झालेला पाहायला मिळाला. या ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार सुरेश बाळ्यामामा म्हात्रे यांनी प्रतिस्पर्धी दिग्गज उमेदवार आणि केंद्रीय पंचायत राज राज्यमंत्री कपिल पाटील यांचा पराभव करत जायंट किलर ठरले आहेत. बाळ्यामामांच्या विजयाचा जोरदार जल्लोष कल्याण शहरात दिसून आला. शरदचंद्र पवार गटाचे जिल्हाध्यक्ष वंडार पाटील यांच्या नेतृत्वाखाली कल्याण विधानसभा अध्यक्ष स्वप्नील रोकडे यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी तसेच कार्यकर्त्यांनी कल्याण शहरामध्ये भव्य जल्लोष साजरा केला. बाळ्यामामांना विजयी करण्यासाठी स्वप्नील अशोक रोकडे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी खूप मेहनत घेतली होती. त्यांच्या मेहनतीला बाळ्यामामांच्या विजयाचं फळ मिळालं. त्याबद्दल मोठ्या उत्साहात जल्लोष स्वप्नील अशोक रोकडे यांनी कल्याण छत्रपती शिवाजी महाराज चौक व व आपल्या शहर कार्यालय येथे सर्वांना मिठाई देऊन मोठ्या जल्लोषात ढोल व फटाके फोडून साजरा केला. अक्षय शिंदे, Aamchi Mumbai live, कल्याण.